हा एखाद शिंदेचे निवडून देते मराठी पवारांचे देते महाविकास आघाडी देते तो है, तो आहे पाडी पाडितेन हा आणि तो आहे आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरले पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबई झालेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी हा तिथंच सांगितलं की एकोण एकोणऐंशीचा सुपडा आहे आपल्या आमदाराचा तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी बघ तुला किती वाईट वाटत असताना आता मी हे शब्द काढलेले कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला यांना लकस कामे झालं अरे तूच फक्त मराठीशी गद्दारी करणार आहे बाकीचे ती बसणारे बघ मराठ्यांशी इमानदारी करायला लागले आता तूच तेवढा गद्दार आहे आणि तू आहे सगळं दोन चार आहेत ते तुला जातीचं देणं घेणं नाही त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही किती ऍडमिशन नव्हतं बाहेर पडली याचं देणं घेणं नाही आरक्षण नाही मिळेल तरी देणं घेणं नाही तुझे अभियान आहे ना मराठ्यांची जात संपवायला आहे मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणारे हे मला माहिती आहे ही तुझ्या हातात हिले दिसापासून दिलेले पण तुला करायचं नव्हतं तू आता करशील कर जाय चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटलं होतं तू बघ आता दरे कर तो ह्यामुळं काय वाटलं होतं तू फक्त बघ पुढा हा निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतो का नाही काही शब्द वापरतो मी बघ पाडतो का नाही आणि काय एकोणाशी आजाराने निवडून आलेला देवेंद्र फडणवीस हा मतांना नाही आल्याला तो ह्यामुळं त्याला मुंडक्यावर पटाकी देण मराठी देणार ठेव हा बघ टाकतेत का नाही तू किती डाव करणार आहे तू कितीक डाव करणार आहे वेळ आली ना भाजपातले काहीचा सोपडा साफ करणार मराठीच्या विरोधात बोलणार आता आणि जे असले बिंड्रा बी तो यासारखे आता तू मागून गेलेला आहे त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही कारण तू वरच अस दडी चोळीत तो विधान परिषदन जाण्यासाठी त्यामुळे तो हा का मतदारसंघच नाही तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटकणार ना तुमच्या मुळे ना तुम्ही शिटा पाडणार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो तुम्ही अंगावर नका घालू तुम्हाला त्याविषयी सांगितलं होतं मराठ्याचे लोक माया अंगावर नका घालू मराठीचे जात माहीत संपू नका याच्यात मधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होत मधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत ते नोकरीला येत भाजप मधल्या मराठ्यांच्या मुला मुलींना सुद्धा त्रास भाजप मधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत काल माहिती दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मॅसेज येत दाखायचे का आले नाही का ते आणखी तुम्हाला मेसेजच दाखवतो आता मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे पुर मन उठल भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला मी भाजपचा पदाधिकारी आहे काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे काही काय म्हणते भाजप मतला मी आर एस एस चा कट्टर कार्यकर्ता मी मेसेज दाखवतो हो पण ते आले नाहीत वाटतानी आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना असं वाटतंय की आपले जात हे संपायला निघाली की काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमातून मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस असं नाही बोलत नाही करत राजकारण करायचं नाही म्हणून आमचं आम्हाला आरक्षण द्या मला माझ्या समाजात राजकारणात द्यायचं इतके भयानक मेसेज आले की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले शंभर टक्के काल दरेकर पासून दरेकर बोलल्यापासून काल तर पुर वातावरण बिथारलंय मधल्या मराठ्यात पुर काल इथं मोठ मोठले दोन नेते होते भाजपचे काल दोन मोठ आले मोठ किती असं करत होते नाही कळायचं दरेकर तुला की तुला फक्त तोही आमदारकी दिसते तो देवेंद्र फडणवीस दिसतो मला तो आमदारकी दिसत नाही तो सत्ता दिसत नाही तो देवेंद्र फडणवीस दिसत नाही मला दिसतो मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेखराच्या वेदना यासाठी हो पाठ्याय दबाशलेला आहे काय